नर्मदे हर. बसने नर्मदा परिक्रमा भाग चौथा. आम्ही सगळीजणं बसने नर्मदा परिक्रमा करत होतो, पण प्रत्येकाच्या मनामध्ये पायी परिक्रमेची ओढ होती. त्यामुळे ज्या ज्यावेळी आम्हाला चालायला मिळत असे त्यावेळी आनंदाला उधाण येत होतं. परिक्रमेत काही वेळा आम्हाला मैयाच्या किनाऱ्यावरून चालण्याची संधी मिळाली. तो अनुभव अतिशय सुंदर असा होता. एखादी नदी ज्या वेळेला उत्तर दिशेला वळते त्यावेळेला तिचं पावित्र्य आणखीनच वाढलेलं असतं. नर्मदा मैया जिथे जिथे उत्तरेला वळलेली आहे तिथे ती उत्तरवाहिनी असल्यामुळे तिची परिक्रमा आयोजित केली जाते. आपल्याकडे गुजरातला तिलकवाडा ते रामपुरा अशा प्रकारे उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा ही चैत्र महिन्यात आयोजित केली जाते. उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा करत असताना वाटेत जे आश्रम लागतात, ज्या वेगवेगळ्या मंदिरांमध्ये आपल्याला दर्शन घेता येतं, त्या सर्व मंदिरांमध्ये आम्ही दर्शन घेतलं. या संपूर्ण तटावर शिवाची मंदिरं अगदी भरपूर आहेत, कारण शेवटी मैया ही शिवपुत्री आहे, त्यामुळे मैयाच्या तटावर भरपूर शिवमंदिरं आहेत. आम्ही ही परिक्रमा करत असताना अनेक संत महात्म्यांनासुद्धा भेटलो, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि त्यांचा सत्संगसुद्धा घेतला. ज्या वेळेला आम्ही एखाद्या आश्रमात जाऊ त्यावेळी आम्हाला पुढे कुठे जायचं आहे याचा विचार न करता आणि लवकरात लवकर आपली यात्रा संपवून आपण आश्रमामध्ये विश्रांतीसाठी थांबू असा कोणताही विचार न करता ज्या आश्रमामध्ये आम्हाला सत्संग मिळेल त्या आश्रमामधले महंत आपल्याला जो सल्ला देतील, आपल्याला संसारिक गोष्टींपेक्षा अध्यात्माच्या दृष्टीने जे काही सांगतील ते ऐकण्यात आम्ही सगळे उत्सुक होतो. आणि त्यामुळेच परिक्रमेत आम्हाला अतिशय चांगले अनुभव मिळत होते आणि शिक्षणसुद्धा मिळत होतं. मैयाच्या तटावर बसून मैयाकडे एकटक बघत मैयाची आरती पूजा आम्ही अनेकदा केली आणि तो अनुभव इतका आनंद देऊन गेला की तो कधीही विसरणं शक्यच नाही. ही पूजा आरती करताना तिथे खडकांवर बसताना त्या मोकळ्या वातावरणामध्ये जी अनुभूती मिळत होती ती पुन्हा कधी मिळणे नाही. एकदा एका पुस्तकात वाचलं होतं की माणसाने चिकूच्या बीसारखं असणं आवश्यक असतं. म्हणजे कसं, तर चिकूची बी ही चिकूमध्येच असते, पण तरीसुद्धा चिकूचा कोणताही भाग तिला चिकटलेला नसतो, ती अलिप्त असते. तिच्यातून एक नवीन झाडाची निर्मिती होऊ शकते, पण तरीसुद्धा तिला प्रत्यक्ष बघितल्यानंतर त्यात काहीही असण्याची शक्यता किंवा कशाशीही जोडलेलं असण्याची, कशातही अडकून असण्याची कोणतीही शक्यता नसते.
अशा प्रकारे आपलं आयुष्यसुद्धा या संसारातून कसं अलिप्त ठेवता येईल ते आम्हाला या परिक्रमेत शिकायला मिळालं. जानकीदास बापूंच्या आश्रमामध्ये जवळजवळ तास दीड तास आम्ही सत्संग ऐकला. त्यानंतर ते राहण्याचा आग्रहसुद्धा करत होते, पण राहणं शक्य नसलं तरी जास्तीत जास्त वेळ आम्ही तिथे घालवला. दुपारचा महाप्रसाद आम्ही तिथेच घेतला. या आश्रमाच्या मागच्या बाजूला ध्यानधारणेसाठी जागा होती. आम्ही तिथे जाऊन वडाच्या झाडाखाली ध्यानधारणा केली. वडाच्या झाडाखाली पक्ष्यांच्या गुंजनामध्ये तल्लीन होऊन निसर्गाचा आनंद घेता घेता ध्यान कसं लागलं आणि कधी ध्यानमग्न झालो ते आमचं आम्हालाही कळलं नाही. पुढे आम्ही त्या परिसरातल्या वेगवेगळ्या आश्रमांमध्ये जाऊन दर्शन घेतलं. आश्रम कसा आहे ते अनुभवलं. आश्रमामधली शांतता अनुभवताना आम्ही ती ऊर्जा आमच्या मनामध्ये साठवत गेलो. आपल्या डोळ्यांना काय दिसतंय यापेक्षा जास्त आपल्या मनाला काय अनुभवता येतंय याकडे आमचं सगळ्यांचंच लक्ष असायचं. मैयाला एक टक बघण्यात मला इतकं सुख वाटायचं की विचारता सोय नाही. या सगळ्या वातावरणात जी प्रचंड ऊर्जा असते ती अनुभवण्यासाठी आपल्याला प्रत्यक्ष तिथे जाऊन शांतपणे तो अनुभव घेता आला पाहिजे. भाऊंनी आयोजित केलेली ही परिक्रमा म्हणजे पिकनिक नाही आहे हे नक्की माहीत असल्यामुळे एक स्थळ झालं की आपण दुसऱ्या ठिकाणी पोहोचायला हवं म्हणून कोणतीही धडपड इथे कधीच करण्यात आली नाही. आम्ही प्रत्येक ठिकाणाचा शांतपणे अनुभव घेतला. एखादं ठिकाण कमी झालं किंवा एखादं ठिकाण आपल्याला नाही पोहोचता आलं तरी चालणार आहे, पण आपण जिथे आहोत त्या क्षणाचा आणि त्या ठिकाणाचा आनंद घेणं हे आवश्यक आहे. ही गोष्ट या परिक्रमेत लक्षात आली. माइंडफुलनेस म्हणजे काय हे पुस्तकात वाचलं होतं, पण प्रत्यक्ष अनुभवण्यासाठी परिक्रमेत यावं लागलं. मैया सोबत असताना आपल्याला इतर सगळ्याचा विसर पडतो आणि फक्त आपण आणि मैया इतकंच काय ते उरतं. संवाद फक्त तिच्याशी, बघणं फक्त तिलाच आणि कानांना ऐकू येतो तो फक्त तिचाच खळखळाट. मला तर वाटतं की एखाद्या व्यक्तीने जर पूर्ण मनापासून परिक्रमा केली तर ती व्यक्ती तर मैयाला कधी विसरणार नाहीच, पण मैयासुद्धा तिचा हात कधीच सोडणार नाही. शंकराचार्यांनी नर्मदाष्टकात म्हटलंय, पुनर्भवाब्दी जन्मजम भवाब्दी दुःख वर्मदे त्वदीय पादपंकजम नमामि देवी नर्मदे. या जन्ममरणाच्या फेऱ्यापासून निर्माण होणारं जे दुःख आहे त्यातून सुद्धा मैया आपलं रक्षण करते. आईसारखीच ती आपली काळजी घेत असते.
उत्तर तटावर आम्ही अनेक मंदिरांचं दर्शन घेतलं आणि आमच्या पुढच्या प्रवासाची सुरुवात झाली. शनिपनोती मंदिर, श्रीलक्ष्मी मंदिर आणि अशा वेगवेगळ्या मंदिरांमध्ये दर्शन घेत घेत आमचा प्रवास सुरू होता. मैयाशी भेट तर होतच होती, पण त्याचसोबत या सगळ्या मंदिरांच्या वेगवेगळ्या कथासुद्धा आम्हाला तितक्याच आकर्षित करत होत्या. आम्ही प्रत्येक ठिकाणी या मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो. पोयचा येथील नीलकंठेश्वर धाम हा असाच एक विस्तीर्ण परिसर आणि मंदिरांचं संकुल आहे. या आखीव रेखीव मंदिरामध्ये आम्ही खूप काळ घालवला आणि सगळीकडचं दर्शन घेता घेता या सुंदर परिसराचा आनंद घेत घेत आम्ही ती संपूर्ण संध्याकाळ विजेच्या दिव्यांच्या रोषणाईत व्यतीत केली. अतिशय सुंदर अनुभव होता. तुम्हीही तो जरूर घ्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. या व्हिडिओमध्ये आज इतकंच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. नर्मदे हर.